पाच दहा तो म्हणजे तोंडाचे जर यांचे कार्यकर्ते जवळचे सोडले पाच दहा, तर ते सोडून यांच्या गाडीत कधी कुणाला जागा मिळाली नाही बांधवांनो. कधी सुद्धा यांनी गाडीत घेतलं नाही. किंबहुना याला काही दिवसापूर्वी गाडी लपवून ठेवायला लागली. एका गाडीचा दुसऱ्या गाडीला नंबर लावला म्हणून याची काय अवस्था झाली, ते आर टी ओ कित्येक दिवस ती गाडी शोधत होती. असला हा बांडगुळ स्वरूपाचा आमदार यांनी ज्यावेळी हे लोकसभेचे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये यांनी सांगितलं भारतीय जनता पार्टीला की मी सांगतोय त्याला जर तुम्ही उमेदवार दिली तर त्याला निवडून आणायची पूर्ण जबाबदारी माझी आहे. हा उमेदवार जर पडला तर मी पुन्हा विधानसभेला उभं राहणार नाही, हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर सांगितलं. ऐकणारे सगळे साक्षीदार होते. माझं त्याला आता आव्हान आहे की आता तू दिलेला आमदार खासदार तर पडलायच, पण तुझ्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातले बरेचसे खासदार पडलेत आणि त्यामुळे तुझ्यात आता हिंमत भारतीय जनता पार्टीनं आता तुला चांगलं ओळखलंय. भारतीय जनता पार्टीच्या सगळं लक्षात आले की यांनी भारतीय जनता पार्टीचे खासदार पाडले ते पाडलेच, पण बांधवांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपतींचे तेरावे थेट वंशज असणारे श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांना तिकीट देऊ नये म्हणून यांनी दिल्लीपर्यंत फेऱ्या मारल्या आणि उदयनराजेंचं तिकीट लांबवावं, उदयनराजेंची सीट अडचणीत आहे असं यांनी आणि याच्या बगलबच्चांनी भारतीय जनता पार्टीला सांगितलं. सगळं उदयनराजांना कळलं. खरं तर अमित शहासारखी दाढी वाढवून स्वतःला प्रति अमित शहा या मतदारसंघामध्ये समजायला लागला होता. इथल्या लोकांना त्रास द्यायचा, कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा, पोलिसांना, सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून या तालुक्यातल्या गोरगरीब माणसाला वेठीस धरायचं त्यांनी काम केलं. आणखी एक गोष्ट त्यांनी परवा प्रेसमध्ये तिथं क्लिपमध्ये सांगितली की त्यांच्याकडं पैसे लय झाले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आमच्यासारख्या मंडळींनी काबाडकष्ट करून धंदे करून आम्ही पैसे कमवले, याच्यासारख्या चोऱ्या लांड्या लबाड्या करून आम्ही काही पैसे कमवले नाहीत. खऱ्या अर्थानं ह्या बांडगुळ आमदाराचा हा पराभव होता लोकसभेमध्ये. फक्त तेवीस हजार नऊशे मताचं जे काही या माण तालुक्यात लीड मिळाले त्याची जी आता टिमके वाजवते. आता त्यांनी पहिलं जे सांगायला सुरुवात केली होती की मान खटावमध्ये लीड पडून देणार नाही, उलट मान खटावचं एवढं लीड देईल की मी माळशिरसचं तिकडचं बाहेरचं लीड भरून काढीन. त्याच्या लक्षात आता आलं की तेवीस हजार नऊशेचं लीड आलंय. आता का बरं रडायला लागलंय, तर पायाखालची वाळू सरकली. एक लक्षात ठेवा, माणूस कधी असं बोलायला लागतो, दुसऱ्याविषयी वाईट बोलायचं कधी वेळ येते, तर स्वतःच्या पायाखालची वाळू सरकली की माणूस वाईट बोलायला लागतो. आणि म्हणून हे वाईट बोलणं का चालू आहे, तर त्याच्या लक्षात आले की मागच्या वेळी सुद्धा तेवीस हजाराचंच लीड होतं आणि आता सुद्धा एवढे पैसे वाटून मागच्या वेळी आम्ही सगळं सगळे बरोबर असताना तेवीस हजाराच्या वरती लीड पडलं होतं. आता यातली कोणी लोकसभेला बरोबर राहणार नाहीत आणि पैसा हे वाटपाचं पुढच्या वेळी हे राहणार नाही विधानसभेला. त्यामुळे आता याच्या लक्षात आलंय की आपला पराभव निश्चित आहे, आपण नक्की हारणार आहे. त्यामुळे याच्या पायाखालची वाळू सरकले आणि त्यामुळे हे अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य किंवा घाणेरड्या पद्धतीने, खरं तर याला स्वतःला आबरू लाज लज्जा नाही, तो स्वतःसाठी नाही, पण ते एक आमदार एक मोठं पद आहे, प्रोटोकॉलचं पद असतं.
त्या आमदारकीची आबरू ठेवून यांनी नीट बोलायला पाहिजे, माणसांशी नीट वागायला पाहिजे. कारण शेवटी या जगामध्ये आऱ्याला कार करणारी माणसं भेटतात. आपण जर चुकीचं काही बोललो तर आपली आबरू जाते, याच्यापेक्षा त्या आमदार या पदाची आबरू जाते. ज्यावेळी पुढचे ज्यावेळी अशा पद्धतीने बोलतील तर त्या पदाची आबरू जाते. याचं आम्हाला सुद्धा नक्की वाईट वाटतंय. पण आम्ही इतक्या दिवस ठरवलं होतं की असं चुकीचं आपण कोण बोललं नाही पाहिजे, पण इतक्या घाणेरड्या पद्धतीने हा माणूस बोलायला लागला, याला जर पदाची आबरू नसली तर याचं पद पण घालवायचं आहे आणि याची पण आबरू काढायची आहे. या भावनेतनं आता आम्ही सगळे कामाला लागलो आणि तसं उत्तराला उत्तर अनिल देसाई दिल्याशिवाय राहणार नाही हे सांगायसाठी आजची प्रेस आहे. लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितलाय, विधानसभेला पुरा पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे. एकाच भाषेत त्याला सांगतोय, आता इथनं पुढं आताच एका वाक्यात सांगायचं झालं तर जया तू तो आता गया, तुला तीन महिन्याच्या पुढे आता आम्ही आमदार राहून देत नाही, पण तीन महिने जेवढे तू आहेस तोपर्यंत त्या पदाची आबरू राख. तू स्वतःची आबरू नाही पण पदाची आबरू राख आणि चांगलं बोल. जेवढ्या वाईट पद्धतीने तू बोलशील त्याच्या खालच्या लेवलला येऊन आम्ही मंडळी बोलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं चांगलं वाग, चांगलं बोल आणि पदाची आबरू राख एवढंच सांगतो.